आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कारने पाठीमागून धडक दिल्याने आगळगावच्या एकाचा मृत्यू. आगळगाव तालुका कवठे महांकाळ गावातून पायी रस्त्याने चालत जात असताना कार गाडीने पाठीमागून ठोकरल्याने या अपघातात सर्जेराव भगवान नाईक जाधव वय साठ राहणार आगळगाव तालुका कवठे महांकाळ जिल्हा sangli यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन मृत्यू झाला आहे. सर्जेराव जाधव हे पायी रस्त्याने चालत जात असताना टाटा पंच कार क्रमांक M H ten E E चौतीस झिरो दोन वरील चालक साहेबराव शिवराम बाबर राहणार आगळगाव यांनी त्यांच्या ताब्यातील मोटरकार ही हयगयीने बेकायदेशीरपणे निष्काळजीपणे सर्जेराव जाधव यांना पाठीमागून जोरात धडक देऊन त्यांच्या डोक्याला व हाताला गंभीर जखम करून वैद्यकीय उपचार न देता व पोलिसांना माहिती न देता तेथून निघून जाऊन त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी कवठे महांकाळ police ठाण्यात साहेबराव शिवराम बाबर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. सर्जेराव जाधव यांचा मृतदेह काल कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला होता. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदरचा अपघात काल शुक्रवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडलेला असून या घटनेची नोंद कवठे महांकाळ police ठाण्यात झालेली आहे. अधिक तपास सहाय्यक police फौजदार पडळकर करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.